रंपेलस्टिल्त्स्किन. एकेकाळी एक छोटंसं राज्य एका घनदाट जंगलाच्या कडेला वसलेलं होतं. जंगलात राहणाऱ्या दुष्ट आत्म्यांबद्दल कथा सांगितल्या जायच्या. तरीही या राज्यातील लोक एका तरुण राजाच्या राज्यकारभारात आनंदाने राहत होते. तिथे एक म्हातारा पीठगिरणीवाला आपल्या मुलीसोबत राहायचा. ती खूप सुंदर आणि आकर्षक होती. हा गिरणीवाला खूप थापाड्या होता. त्याला काहीही सांगताना चढवून सांगायची सवय होती. गिरणीवाल्याने अनेकांना मूर्ख बनवलं होतं आणि म्हणून लोकांनी गिरणीवाल्याची तक्रार राजाकडे केली. राजाने त्याला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आणि त्याला भेटायला बोलावलं.
माझे प्रिय महाराज, भेटायची संधी दिल्याबद्दल तुमचा आभारी आहे. तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती नसल्यामुळे मी तुम्हाला माझ्याबद्दल व माझ्या मुलीबद्दल काही सांगू इच्छितो.
हो, का नाही, सांगा ना मला.
मला एक मुलगी आहे जी जगातली सर्वात सुंदर मुलगी आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचं, ती पेंढा वापरून सोनं विणू शकते.
ही एक अशी कला आहे जी मला आनंदित करेल. जर तुमची मुलगी तुम्ही म्हणता तशी हुशार असेल तर तिला माझ्या महालात घेऊन या, जेणेकरून मला सत्यता पडताळता येईल.
हो हो, नक्की माझे महाराज, हो हो.
गिरणीवाला घरी गेला आणि त्याने आपल्या मुलीला घडलेलं सगळं काही सांगितलं.
मी तुम्हाला कायम सांगायचे, कोणाशी खोटं बोलू नका. आता खोटं बोलल्यामुळे तुम्ही अडकलात ना?
गिरणीवाला निरुत्तर झाला. त्याला स्वतःची लाज वाटू लागली. दोघेही जे होईल त्याला तोंड देण्यासाठी महालाकडे निघाले.
ओ, स्वागत आहे श्रीमान गिरणीवाले आणि सौंदर्यवती. तुझ्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे तू खूपच सुंदर आहेस. मला आशा आहे की तू पेंढा वापरून सोनं विणू शकशील. आता वेळ वाया घालवायला नको, ये माझ्यासोबत.
राजा स्वतः तिला एका खोलीत घेऊन गेला जी पेंढ्याने भरलेली होती आणि त्याने तिला एक चरखा दिला.
आता कामाला लाग, आणि जर सकाळपर्यंत तू पेंढ्यातून सोनं नाही विणू शकलीस तर तुला आणि तुझ्या वडिलांना मरावंच लागेल. पहारा ठेवा, ती पळून गेली नाही पाहिजे.
इकडे गिरणीवाल्याच्या मुलीला काय करावं कळत नव्हतं. तिला खूप वाईट वाटलं आणि ती रडायला लागली. अचानक प्रखर प्रकाश पडला आणि त्यातून एक भयंकर दिसणारा असा कोणीतरी प्रकट झाला.
शुभ सायंकाळ गिरणीवाल्याच्या मुली, तू का रडत आहेस?
ओह, मला ह्या पिंजऱ्यापासून सोनं विणायचंय आणि मला कळत नाही की काय करावं ते.
हम्म, जर का मी विणून दिलं तर तू मला काय देशील?
मी तुला माझ्या गळ्यातील हार देईन.
छोट्या माणसाने हार घेतला आणि स्वतः चरख्यासमोर बसला. मग त्याने घर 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 असं तीन वेळा चाक फिरवलं आणि रीळ सोन्याने भरलं. त्याने अजून थोडा पेंढा घेतला आणि पुन्हा घर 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 असं तीन वेळा फिरवलं आणि आणखीन एक रीळ सोन्याने भरलं. त्याने असं सकाळपर्यंत केलं. एक एक करता त्याने सगळा पेंढा विणला आणि सगळी रीळ सोन्याने भरली.
आभारी आहे छोट्या माणसा. मला कळेल का तू कोण आहेस? तुझं नाव काय आहे?
तो छोटा माणूस हसला आणि क्षणार्धात अदृश्य झाला. सूर्य उजाडताच राजा आला आणि जेव्हा त्याने सोनं पाहिलं तेव्हा त्याला आश्चर्य वाटलं.
हे काय आश्चर्य! मला वाटलं होतं की तुझा बढाईखोर बाप माझ्याशी खोटं बोलतोय. आता तू जा आणि थोडी विश्रांती घे. मी तुला संध्याकाळी भेटेन.
गिरणीवाल्याच्या मुलीला वाटलं की राजा आता तिला बक्षीस देईल आणि तिला सुखरूप घरी जाऊ देईल. संध्याकाळी त्या अधाशी राजाने तिला आणखी एका खोलीत पाठवलं, जी आधीपेक्षा जास्त पेंढ्याने भरलेली होती.
जर तुला तुझा आणि तुझ्या बापाचा जीव प्रिय असेल तर आज रात्री तुला हे सगळं विणून सोन्यात रूपांतरित करावं लागेल.
मुलीला कळतच नव्हतं की काय करायचं. ती परत रडायला लागली. लगेचच तो छोटासा माणूस खोलीत प्रकट झाला.
रडू नकोस मुली, तू मला काय देशील जर मी हा सगळा पेंढा सोन्यात विणून दिला तर?
मुलीने क्षणभर विचार केला आणि तिच्या लक्षात आलं तिच्या बोटात सोन्याची अंगठी आहे. त्याला देण्यासाठी ती शेवटची मौल्यवान वस्तू आहे.
माझ्या बोटातून ही अंगठी काढून घे.
छोट्या माणसाने अंगठी काढून घेतली आणि विणण्यासाठी चरखा सुरू केला. सकाळपर्यंत सगळा पेंढा चकाकणाऱ्या सोन्यात रूपांतरित झाला होता.
Thank you so much छोट्या माणसा. मला कळेल का तू कोण आहेस? प्लीज.
छोटा माणूस हसला आणि अदृश्य झाला. राजा आला आणि आतील दृश्य पाहून खूप आनंदित झाला.
ओ प्रिये, तू आपल्या राज्यासाठी वरदान आहेस. माझ्याकडे तुझ्या कौशल्याची स्तुती करायला शब्द नाहीत. कृपया जा आणि थोडं झोपून घे. मी तुला संध्याकाळी अवश्य भेटेन.
सूर्य मावळताच राजा त्या मुलीकडे आला आणि तिला पुन्हा एकदा पेंढ्याने भरलेल्या खोलीत घेऊन गेला.
जर का तू हे सगळं विणून सोनं बनवलंस, ते देखील एका रात्रीमध्ये, तर तू माझी बायको बनशील. तुझ्यापेक्षा उत्तम असं जगात मला कोणी मिळूच शकणार नाही.
जसा राजा तिला सोडून गेला तसा तो छोटा माणूस तिसऱ्यांदा प्रकट झाला.
जर का यावेळी देखील मी हा पेंढा तुझ्यासाठी विणला तर तू मला काय देशील?
माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही उरलं. <laughs>
ठीक आहे ठीक आहे, रडू नकोस. पण तू मला एक वचन दे की तू राणी झाल्यानंतर तुझं पहिलं मूल मलाच देशील.
तिच्यासमोर दुसरा पर्याय नसल्याने तिने होकार दिला.
मला वचन दे की तू दिलेला शब्द कधी विसरणार नाहीस.
हो, मी वचन देते.
छोट्या माणसाने पूर्वीपेक्षा जास्त गतीने विणायला सुरुवात केली. सगळ्या पेंढ्याचं त्याने सोन्यात रूपांतर केलं आणि जसं काम संपलं तो हसला आणि अदृश्य झाला. सकाळी राजा परत आला आणि त्याला दिसलं की सगळं काम पूर्ण झालेलं आहे.
ओहो प्रिये, तू स्वतःला सिद्ध केलं आहेस. मी तुझ्याशी उद्याच लग्न करणार आहे.
गिरणीवाल्याची सुंदर मुलगी राणी झाली. वर्षभरात तिने एका बाळाला जन्म दिला. छोट्या माणसाला दिलेलं वचन ती विसरून गेली होती. एके दिवशी जेव्हा ती तिच्या कक्षात एकटीच होती, अचानक छोटा माणूस तिच्या कक्षात प्रकट झाला.
हा.
तू तुझं वचन विसरली आहेस का राणी?
नाही, मला अजूनही आठवतंय. पण मी माझ्या बाळावर खूप प्रेम करते. मी तुला एक विनंती करू शकते का?
हम्म.
मी आता राणी आहे. तू माझं मूल सोडून काहीही मागू शकतोस. तू जे मागशील ते मी तुला देईन.
नाही, मला जगातल्या संपत्तीऐवजी काहीतरी जिवंत असं हवं आहे राणी.
<laughs> ओ छोट्या माणसा, मी तुझ्या पुढे भीक मागते. प्लीज माझ्या बाळाला सोड, प्लीज. <laughs>
छोट्या माणसाला तिची दया आली. त्याने अशी अट घातली की तिने त्याचं नाव ओळखावं.
मी तुला तीन दिवस देईन आणि जर तिसऱ्या दिवसाच्या शेवटपर्यंत तू माझं नाव नाही ओळखलंस तर तुला तुझं बाळ मला द्यावंच लागेल.
धन्यवाद छोट्या माणसा. मी तुझं आदरणीय नाव शोधीन. मी शोधीन ते.
ठीक आहे, तर मी परत येईनच उद्या.
राणीने आजवर ऐकलेल्या नावांचा विचार करत रात्र खर्च केली. दुसऱ्या दिवशी कोणकोणती नावं मिळतायत हे जाणून घेण्यासाठी तिने एक दूत पाठवला. छोटा माणूस परत आला.
तुला माझं नाव लक्षात आलं का ग राणी?
हो, तुझं नाव आहे कॅस्पर?
<laughs> हे माझं नाव नाहीच आहे.
तुझं नाव मल्किओ?
<laughs> नाही, हेही नाहीये.
बल्थझर?
नाही. <laughs>
राणीने तिला माहीत असलेली सगळी नावं सांगितली आणि दूताने आणून दिलेली नावंही त्याला सांगितली. पण प्रत्येक नावानंतर तो छोटा माणूस तिच्यावर हसायचा आणि म्हणायचा नाही.
आजसाठी हे खूपच झालं. मी उद्या परत येणारच आहे, तेव्हा तयार राहा.
दुसऱ्या दिवशी राणीने अतिशय वेगळी आणि खास नावं शोधण्यासाठी शेजारच्या राज्यात दूत पाठवला. छोटा माणूस संध्याकाळी परत आला. राणी आपल्या यादीसकट तयार होती.
कदाचित तू रोस्टरिप्स आहेस?
<laughs> हे माझं नाव नाहीच आहे.
शीपसँक्स?
<laughs> नाही, हेही नाहीये.
स्पिंडल शँक्स?
नाही. <laughs>
राणीने संपूर्ण यादी वाचली, पण प्रत्येक नावानंतर छोटा माणूस म्हणायचा नाही.
उद्या शेवटचा दिवस आहे राणी सरकार, आणि तू तुझं मूल वाचवू शकशील याबद्दल मला शंका आहे. <laughs>
राणीला काळजी वाटू लागली. पण तिसऱ्या दिवशी तिला दूताकडून काहीतरी विशिष्ट ऐकायला मिळालं.
मला एकही नवं नाव शोधण्यात यश मिळालं नाही. पण मी जंगलातून जात असताना मी एका उंच टेकडीजवळ गेलो. तिथे जवळच एक छोटं घर होतं. त्या घराच्या समोरच एक शेकोटी होती आणि त्या शेकोटीभोवती एक मजेशीर छोटा माणूस नाचत होता आणि एका पायाने उडी मारत होता आणि गात होता.
आज मी भाजणार आहे, उद्या मी उकळणार आहे, दुसऱ्या दिवशी त्या राणीचं बाळ इथे येणार आहे. हो, कुणालाच माहिती नाही की माझं नाव रंपेलस्टिल्त्स्किन आहे. <laughs>
हेच तर, तू कल्पनाही करू शकणार नाहीस मला किती मोकळं वाटतंय.
राणीने लगेचच आपल्या गळ्यातील हार काढला आणि बक्षीस म्हणून त्या दूताला दिला. थोड्या वेळानंतर छोटा माणूस प्रकट झाला.
तेव्हा राणी, काय नाव आहे माझं?
तुझं नाव जॅक आहे का?
नाही. <laughs>
तुझं नाव हॅरी?
नाही.
कदाचित तुझं नाव आहे रंपेलस्टिल्त्स्किन.
अरे, सैतानाने तुला सांगितलं, सैतानाने तुला सांगितलं ना.
रागाच्या भरात त्याने आपला उजवा पाय जमिनीवर इतक्या जोरात आपटला की त्याचा तो पाय गुडघ्यापर्यंत जमिनीत घुसला आणि आपला डावा पाय त्याने अशा पद्धतीने हातात घेतला की त्याचे दोन तुकडे झाले आणि रंपलस्टिल्टस्किनचा अंत झाला. आणि त्यानंतर राणी आपल्या बाळासोबत आणि राजासोबत आनंदाने राहू लागली.